दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिनदादा घोरपडे साहेब, समन्वयक, राधानगरी तालुका विधानसभा राष्ट्रीय काँग्रेस, माजी संचालक, कोल्हापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती, भुदरगड तालुका आमदार सतेज उर्फ बंटी पाटील प्रेमी ग्रुप, मुक्काम पोस्ट वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने विझार्ड चेस क्लबने आयोजित केलेल्या सात वर्षाखालील मुला मुलींची कोल्हापूर जिल्हा निवड चाचणी बुद्धिबळ स्पर्धा आज महापुरात ही मोठ्या जोशात सुरू झाल्या. या स्पर्धा Rotary Club of Kolhapur Midtown व Rotaract Club of Kolhapur Midtown Phoenix यांनी प्रायोजित केल्या आहेत. या स्पर्धा स्विस लीग पद्धतीने जलद बुद्धिबळच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार मुले व मुलींच्या स्वतंत्र गटात एकूण पाच फेऱ्यात होणार आहेत. कोल्हापुरात महापूर अदृश सदृश स्थिती असतानाही इचलकरंजी, जयसिंगपूर, वारणानगर, गारगोटी, गडहिंग्लज, स्थानिक कोल्हापूर येथील नामवंत एकतीस बुद्धिबळपटू मोठ्या उत्साहात सहभागी झाले आहेत. स्पर्धेचे उद्घाटन Rotary Club of Miraj Rotary Club of Kolhapur मिडटाऊनचे माजी अध्यक्ष शरद पाटील, सचिव बी एस शिपुगडे यांच्या हस्ते बुद्धिबळाच्या पटावर चाल करून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी Rotaract Club of Kolhapur Midtown फिनिक्सचे सचिव मुख्य पंच मनीष मारुलकर, धीरज वैद्य, उत्कृष्ट उत्कर्ष लोमटे, अनिश गांधी, श्रीकुमार त्रमाबाडिया, रो अनुष्का शिंदे व्यासपीठावर उपस्थित होते. आज झालेल्या मुलांच्या तिसऱ्या फेरीनंतर कोल्हापूरचा अथर्वराज ढोले व रुद्र चव्हाण इचलकरंजी हे दोघे जण तीन गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. अद्वैत कुलकर्णी कोल्हापूर, आदिराज डोईजड वारणानगर, द्विष हेडा इचलकरंजी, ओजस खोपडे गारगोटी, रिधान कारवा इचलकरंजी, आरुष पाटील सर्वोदय गडहिंग्लज व आर्णव वरुटे इचलकरंजी हे सात जण दोन गुणांसह संयुक्तपणे द्वितीय स्थानावर आहेत. मुलींच्या गटात दुसऱ्या फेरीनंतर सनाया मलानी इचलकरंजी, मीनाक्षी पिलाई कोल्हापूर व तनिषा चौगले कोल्हापूर या तिघीजणी दोन गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. प्रज्ञा सलगर इचलकरंजी, मिहिका सारडा इचलकरंजी, अद्विता परीख कोल्हापूर, नायरा शेराल शेलार कोल्हापूर व चार्मी शाह इचलकरंजी या पाच जणी एक गुणांचे संयुक्तपणे द्वितीय स्थानावर आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.